काही लोकांना वारसा हक्काने मोठी मालमत्ता प्राप्त होते, म्हणजेच वडिलोपार्जित मालमत्ता मिळते. या मालमत्तेविषयी मात्र लोकांमध्ये फारशी जागरूकता पाहायला मिळत नाही. अनेकदा माहितीच्या अभावामुळे मालमत्तेवरून मोठे वादविवाद पाहायला मिळतात. प्रामुख्याने भावंडांमध्ये जमिनीच्या प्रकरणावरून किंवा संपत्तीवरून कायमच वादविवाद पाहायला मिळाले आहेत. भाऊ आणि बहिणीत मालमत्तेवरून मोठे वादविवाद होतात. अशा परिस्थितीत आज आपण मुलींना वडिलांच्या संपत्तीत किती हिस्सा मिळतो, वडिलांच्या संपत्तीत मुलींना केव्हा हिस्सा मिळत नाही याबाबत थोडक्यात जाणून घेणार आहोत. हिंदू वारसा कायदा एकोणीसशे छप्पन्न अन्वये मुलींना दोन हजार पाच पर्यंत लग्न होईपर्यंत केवळ हिंदू अविभक्त कुटुंबाचा सदस्य मानले जात असे. मात्र दोन हजार पाच मध्ये या कायद्यात सुधारणा झाली आणि मुलींना देखील मुलाप्रमाणेच वडिलांच्या वडिलोपार्जित संपत्तीत समान अधिकार देण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. म्हणजेच आता मुलींचे लग्न झाले तरी देखील वडिलांच्या संपत्तीवर मुलीचा अधिकार बदलत नाही. लग्नानंतरही मुलींना वडिलांच्या वडिलोपार्जित संपत्तीत हक्क मिळतो. दोन हजार पाच पूर्वी मुलींना केवळ अविभक्त हिंदू कुटुंबाचे सदस्य मानले जात असे. जर वडिलांनी स्वतःच्या पैशातून संपत्तीची खरेदी केलेली असेल, अर्थातच जर वडिलांनी स्वतः संपत्ती कमवलेली असेल तर मुलीचा अशा संपत्तीत वाटा नसतो. म्हणजेच मुलीचा वडिलांच्या स्वअर्जित संपत्तीचा वाटा नसतो. वडील स्वतःच्या कष्टाने कमवलेली संपत्ती मुलीला देऊ शकतात, अन्यथा अशी संपत्ती देण्यास नकारही देऊ शकतात. अशा प्रकरणात मुली मात्र न्यायालयात जाऊ शकत नाहीत. म्हणजेच मुलीचा वडिलोपार्जित संपत्तीत मुलाप्रमाणे समान अधिकार असतो, मात्र स्वकष्टार्जित संपत्तीत त्यांना वाटा मागता येत नाही. अशी स्वअर्जित संपत्ती वडील आपल्या खुशीने मुलीला देऊ शकतात, अन्यथा संपत्ती देण्यास नकार दाखवू शकतात.